रामकृष्ण हरी मित्रांनो, आज एका देवा मराठी व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवू शकतो सोयाबीनाची रानं मोकळी झाली आहेत आणि त्यांची मशागत चालू आहे आणि भातांची रानं मोकळी झालीत. तर ते बघू शकता तिकडं ट्रॅक्टरमध्ये भात भरायचं चाललंय आणि ते सोयाबीनचं रान मोकळं आहे. त्याच्यात बघा शेळ्या माझ्या फिरत्यात आहे, शेळ्या चरत्यात आहे. आणि बघा इथं धामण कशा तरी खाली घावून बघा इथं पडली ती मरून रस्त्यावर. आता आम्ही तिकडं रस्त्या त्या साईडला काढून टाकल्या. बघा ती दिसत असेल तुम्हाला, समोर जाऊन दाखवतो तुम्हाला. ती कशाच तरी खाली घावलेली आहे. आणि बघा ही एवढी लांबडे अशी खूप अशी लांबडे. आणि मी आणि सुरेशनं कुऱ्हाडीच्या दांड्यानं तिला इकडे रस्त्यातनं बाहेर काढल्या. का आता मग माळकरी आम्हाला अधिकार नाही हो सापाला मारायचा. आणि बघा हे सोयाबीनचं रान रुटराय चालू आहे. बघा ते ट्रॅक्टरचा रुटर चालू आहे, त्यांचा रुटराय चालू आहे रान. आणि वरच्या साईडला तिकडे बघत आजचीला तर आवतानं मेहनत चालू आहे. पुढं दोन आवता आहे ती, एकानं नांगरट चालल्या, एकानं कुळवट चालल्या. ते दोन आवताचं काम चालू आहे इकडं. आणि बघा इकडं माझ्या शेळ्या चरतात मित्रांनो. आणि अशा आता वावरेच्या मोकळ्या झालेल्या वावराच्या मेहनती चालू झाल्यात. आता सोयाबीनांच्या आणि भातांच्या वावराची काय काय भातांच्या वावराला पलटी मारल्या तर तिकडे बघत असेल चार बैलांचा जोडा मित्रांनो दिसत असेल तुम्हाला. चार बैलांचा जोडा आहे. एका बैलाने दोन्ही बैल दोन्ही चारही बैल कुळव हाणायचं चाललंय वावरात. बटर रान आहे त्याच्यातच कुळव हाणते ती. बटर रानात कुळव हाणून घेऊन परत त्याच्यात काय तिसनी सरी उठवायची असली ते सरी उठवून घेणार. आणि आता हे आमचे मित्र बापुराय ट्रॅक्टर घेऊन आहे, तर आता ते ट्रॅक्टरला रोटर जोडलाय. जर आपण 2 मिनटं त्यांच्याजवळ जाऊया बापुरायाजवळ. इकडे बघू शकता पिंजरानं भरायचं चालले. पासारे सुरेश भाऊ बसलेले आहेत आता. आणि बघा ये आणि ही जी बाणा शिवाय देते तुम्हाला व्हिडिओ करतोय म्हणून बघा आता. आणि बघा ही पुढं शेरड शेरड चरते ती आमची. आता आम्ही निघालोय ट्रॅक्टरजवळ. चला ट्रॅक्टरजवळ जा आपण मित्रांनो. तुम्हाला ट्रॅक्टरची आता मेहनत चालल्या दाखवतो मी. तुम्ही मित्रांनो बघू शकता आता रोटर मारायला चाललाय. आमचे ट्रॅक्टरवाले बसले त्या ट्रॅक्टरमध्ये, स्वतः मालकच आहेत बरं का ट्रॅक्टरचे. आणि हा ट्रॅक्टर आहे त्यांचा आणि मेहनत चालू आहे वावराची. आणि तुम्ही बघू शकता अनाशी रामकृष्ण हरी म्हणले म्हणजे आपल्यातच विठू मावल्याचं चिन्ह दिसतंय तुम्हाला ट्रॅक्टरच्या फ्रंटवर दिसतंय का देवानं. आणि रुटरिंग चाल रुटर चाललंय. बरं ह्याच्यात काय करणार बंड्या भाऊ, काय करणार ह्याच्यात तुम्ही?
यात आता रोटर मारायचा चाललाय, नंतर सरी सोडून ऊस लावणार.
हां, ऊस लावणार परत?
हा,
म्हणजे ऊस लावायचा, ऊसासाठी सरी सोडायचा.
सरी सोडायची, आता रोटर मारून सरी सोडणार.
बर, आता मग दुसरं सरीचं यंत्र आहे का काय आपल्याकडे?
आहे आहे, रेझर आहे.
रेझर असल्यामुळं ते लागलं सरी सोडून घेणार आहे ती. आणि आता या रुटरून झाल्यावर तुम्हाला दाखवू शकतो. आता त्यांनी इकडं रुटरलेलं वावर तुम्ही मित्रांनो बघू शकता. आणि राहिलेलं वावर बघा एवढं अजून शिल्लक आहे त्यांचं रुटरायचं, ते रुटरून घेणार आहे ते आता. आणि नंतर मग सऱ्या सोडणार आहे ते त्याला.
ते आमचे धना बापू बघा तिकडं कुळं चाललाय धना बापूंचा, आणि तिकडं संजप्पांचा अधिक आणि संजप्पा आमचं ते चाललंय त्या साईडला. एकानं बिड्यानं नांगराय चाललंय आणि त्याच्या मागणं कुळव चाललेलं आहे. आता बघा रुटर चालू करते ते बांड्या भाऊंचा बघा रुटर घेऊन निघाला आता. ते निघाला आता रुटर चालू करून. बघू शकता रुटरिंग चालू झालेलं आहे. अशा रीतीने हळूहळू आता रेझर त्यांचं चाललेलं आहे. रुटरीत रुटरीत पुढे जाणार. एक एक सरी घेऊन जाते ते. एक एक सरी घेतली म्हणजे मेहनत चांगली होती एक एक सरीला. दोन दोन सऱ्या घेतल्या की मग रान चांगलं उठत नाही का तर मग गणगं तसंच राहते तो वावरात आतमध्ये. मी पण शेतकरी आहे, मलाही माहीत आहे गणगं जर तसं राहिलं तर काय उपयोग होत नाही. रोटर एवढे मेहनत करून उपयोग राहत नाही का आपला. जर आपल्या वावरात जर तसंच गणगं आतमध्ये राहिलं, रान कठीण राहिलं तर ते सरी सोडताना आपल्याला परत भारी पडतं. आता बैलाच्या सहाय्यानं सोडणार की ट्रॅक्टरच्या सहाय्यानं सरी सोडणार, त्यांच्याकडे दुसरे सरी सोडायचं यंत्र आहे त्या सहाय्यानं ते सरी सोडणार आहे. आणि इकडे त्यांनी खोप केल्या तिथं बसायला, वांढरं म्हणा जर मक्का वगैरे करतं वावरात तर मक्याला वांढरं लागली काय लागली तर ह्या खोपीत येऊन बसते आणि ते ध्यान असतं इथनं तिथनं त्या पुढच्या कुपाडीपर्यंत त्यांचंच वावर आहे सगळं. हे आमच्या शेतातले बघा शेती मालगाव का इकडे ते लाल फाड्या कुटपळे अधिक अधिक सूर्यवंशी त्यांच्या बाजूला आमच्या आप्पा उभा आहे ती. आणि काय हाणायचं चाललंय? नांगरी आहे का?
नांगरी हा.
बर, नांगरी सऱ्या उजराय चालल्या का काय मला सांगा शेतकरी बा.
सरी फोडून कुळवट चालू आहे माझा.
सरी फोडून कुळवट चालू आहे.
हा.
बरं, ह्याच्यात कुठलं पीक घेणार आहे ह्याच्यानंतर?
आता ह्याच्यात आम्ही सोयाबीन काकडी घेणार आहे.
परत नंतर या पिकात सोयाबीन घेणार? सोयाबीन आणि काकडी दोन्ही पण?
हा, दोन्ही पण.
बरं बरं चालते. आणि बापूराव तुम्ही म्हणजे सऱ्या उजरल्याला फोडायला चालले ते? हां, असू द्या. चालू करा, चालू करा, थांबू नका, चालू करा.
हे आमचे ज्येष्ठ नेते.
म्हणजे हो काय ज्येष्ठ नेते आमचे तिकडे भाव आहेत, हात करते बघा भाव आहे ते ज्येष्ठ नेते आमचे. चालू करा, चालू करा. आता बापू आमचे कळवतात पाठीमागनं सऱ्या हे केलेल्या कुळवाय चालल्यात आहे. अशा रीतीनं बैलाबरोबर चार बैलांचं सांगड आहे इकडं आणि चार बैलांचं चाललंय व्यवस्थित काम. भाव बैल मारील सोन्या.
अशा रीतीनं आता पूर्ण पाठीमागं ओळीने येणार आहेत बैल. तुम्हाला दाखवू शकतो मित्रांनो, पाठीमागं बैल येताना आता मेहनती चालू झाल्या शेताच्या. पण नदीला आमच्या खूप पाणी कमी आहे का आता 2 तास 4 तास चंबर चालू राहते का नाही काय सांगू शकत नाही मित्रांनो.
बैलाची मेहनत ट्रॅक्टरच्या मेहनतीपेक्षा चांगली.
कशावरून, कारण काय?
कारण काय, तुडवण जास्त होत नाही.
हां.
रान जर ओलाड जर असलं तर तिथं परत त्रास होत नाही.
हां. बर.
आणि ओलाड जर जास्त असली तर त्रास जनावराला बी होतो आणि ट्रॅक्टरला पण होतो. काम चांगलं होत नाही.
कुणा ट्रॅक्टरनं होत नाही का बैलानं होत नाही?
ट्रॅक्टरनं होत नाही जास्त ओलाड असली तरी.
आणि जर समजा सुकी जमीन असली तर?
सुकी जमीन असली तर मग आता काय घातीवर रान असलं की बैलानं चांगलीच होती.
हां. आणि ट्रॅक्टरनं होतं का?
ट्रॅक्टरनं बी चांगली होती की.
बरं, ज्याच्याजवळ ट्रॅक्टर वाहन बैलच नाही तर त्यांनी काय कशाने मेहनत करावी?
ट्रॅक्टरनंच करायचं.
आता बघितलेलं आहे ट्रॅक्टरची मेहनत आणि बैलांची मेहनतमध्ये किती किती फरक असतो, किती साम्य असतं बरं का. ट्रॅक्टर आणि बैलांच्या मेहनत किती साम्य असतं ते तुम्ही आता आमच्या भावाकडून ऐकून घेतलेलं. आमचे भाव ज्येष्ठ भाव आहेत ते, त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे बैलाच्या आणि ट्रॅक्टरच्या मेहनत किती साम्य असते. जर माझ्या या व्हिडिओमध्ये काय चुकलं असलं तुम्हाला क्षमा असू द्या. रामकृष्ण हरी माऊली.